जम्मू काश्मीरमधील पहलगाम येथे झालेल्या दहशतवादी हल्ल्यात नवीन पनवेल सेक्टर बारा येथील रहिवासी दिलीप देसले यांचा मृत्यू झाला आहे. या दुर्घटनेत कामोठे येथील सुबोध पाटील आणि त्यांची पत्नी माणिक पाटील हे गंभीर जखमी झाले असून त्यांच्यावर श्रीनगरमधील रुग्णालयात उपचार सुरू आहेत. त्यांची प्रकृती स्थिर असल्याची माहिती प्रशासनाने दिली आहे. या घटनेची माहिती मिळताच पनवेलचे आमदार प्रशांत ठाकूर यांनी शहीद दिलीप देसले यांच्या कुटुंबियांची भेट घेऊन त्यांना सांत्वना दिली. तसेच जखमी सुबोध पाटील आणि माणिक पाटील यांच्या प्रकृतीची विचारपूस केली. प्राप्त माहितीनुसार पनवेलमधून निसर्ग ट्रॅव्हल्सच्या माध्यमातून अमरनाथ यात्रेसाठी एकोणचाळीस पर्यटक रवाना झाले होते. एकवीस एप्रिल ते तीस एप्रिल या दरम्यान ही यात्रा आयोजित करण्यात आली होती. यात्रेकरू पहलगाम येथे पोहोचल्यानंतर मंगळवारी अज्ञात दहशतवाद्यांनी त्यांच्यावर हल्ला केला. दहशतवाद्यांनी प्रवाशांना त्यांचे नाव आणि धर्म विचारून गोळ्या झाडल्या. या हल्ल्यात दिलीप देसले यांचा मृत्यू झाला, तर माणिक पाटील आणि सुबोध पाटील हे जखमी झाले. माणिक पाटील या कस्टम विभागात कार्यरत होत्या आणि नुकत्याच सेवानिवृत्त झाल्या होत्या. आमदार ठाकूर यांच्यासोबत भाजपचे उत्तर रायगड जिल्हाध्यक्ष अविनाश कोळी, जिल्हा सरचिटणीस नितीन पाटील, माजी नगरसेवक मनोज भुजबळ आणि कामोठे पोलीस ठाण्याच्या वरिष्ठ पोलीस निरीक्षक विमल बिडवे यांनी देसले आणि पाटील यांच्या निवासस्थानी भेट देऊन परिस्थितीचा आढावा घेतला. प्रशासनाकडून मिळालेल्या माहितीनुसार दहशतवादी हल्ल्यामुळे पहलगाम येथे काही पर्यटक अडकले असण्याची शक्यता आहे. यामुळे यात्रेकरू आणि त्यांच्या नातेवाईकांना माहिती देण्यासाठी श्रीनगर येथे मदत कक्ष स्थापन करण्यात आला आहे. मदतीसाठी शून्य एक नऊ चार दोन चार सहा तीन सहा पाच एक किंवा दोन चार पाच सात पाच चार तीन किंवा दोन चार आठ तीन सहा पाच एक किंवा सात सात आठ शून्य आठ शून्य पाच एक चार चार किंवा सात सात आठ शून्य नऊ तीन आठ तीन नऊ सात किंवा सात शून्य शून्य सहा शून्य पाच आठ सहा दोन तीन या क्रमांकावर संपर्क साधण्याचे आवाहन प्रशासनाने केले आहे. रायगड जिल्हा प्रशासनाचे आवाहन दरम्यान रायगड जिल्ह्यातील जे नागरिक पहलगाम येथे अडकले आहेत किंवा ज्यांच्या नातेवाईक तेथे आहेत त्यांनी तात्काळ रायगड जिल्हा प्रशासनाशी संपर्क साधावा असे आवाहन रायगड जिल्हा आपत्ती व्यवस्थापन अधिकाऱ्यांनी केले आहे. यासाठी शून्य दोन एक चार एक दोन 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 एक एक आठ किंवा दोन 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 शून्य नऊ सात आणि मोबाईल क्रमांक आठ दोन सात पाच एक पाच दोन तीन सहा तीन किंवा नऊ सात सहा तीन सहा चार सहा तीन दोन सहा या क्रमांकावर संपर्क साधण्याचे आवाहन करण्यात आले आहे.
पहलगाम या ठिकाणी झालेला जो भ्याड हल्ला आहे, या भ्याड हल्ल्यामध्ये महाराष्ट्रातले काही मंडळी त्या ठिकाणी होते आणि त्याच्यापैकी आत्तापर्यंत तीन जणांचा मृत्यू झाल्याची माहिती मिळते. त्यापैकी पनवेलमधल्या निसर्ग पर्यटन यांच्या माध्यमातून गेले जे पर्यटक होते त्याच्यापैकी नवीन पनवेल येथे राहणारे एक दिलीप देसले हे चौसष्ट वर्षाचे होते, तर त्यांचा मृत्यू झाल्याची माहिती समोर येते. या संदर्भामध्ये निसर्ग पर्यटनच्या माध्यमातून जे अन्य पर्यटक होते, पनवेलमधून गेले होते, उरणचे काही होते, काही ठाण्याचे होते, अन्य सगळे पर्यटक सुरक्षित आहेत. एक पर्यटक त्याच्यापैकी जे आहेत संदेश सुबोध पाटील सुबोध पाटील म्हणून, तर सुबोध पाटील यांना त्याच्यामध्ये गोळी लागली, पण त्यांची स्थिती आता सध्या तरी स्टेबल आहे, अशा पद्धतीची माहिती त्याच्यामध्ये मिळते. या संपूर्णच घटनेनं मला खात्री आहे की केवळ महाराष्ट्र नाही, देश हादरून गेलेला आहे आणि त्यामुळे याच्यातून आणखीन कोणाच्या जीवावरती न बेतो अशीच परमेश्वराच्याकडे आपण प्रार्थना करू.